अंतरवाली सराटीत ओबीसींच्या उपोषण आंदोलनाला सुरुवात. अंतरवाली सराटीच्या सोनियानगरमध्ये ओबीसींचं आंदोलन सुरू. मनोज जरांगे यांच्या झुंडशाही विरोधात आंदोलन. जरांगेंच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारने ओबीसींवर नांगर फिरवू नये. ओबीसींचे बाबासाहेब बटुडे, विठ्ठल तडेकर, बाबासाहेब दखने आणि श्रीहरी निर्मळ यांचं उपोषण सुरू. अंतरवाली सराटीत ओबीसींच्या उपोषण आंदोलनाला सुरुवात झाली आहे. अंतरवाली सराटीच्या सोनियानगरमध्ये हे आंदोलन सुरू झालंय. ओबीसींचे बाबासाहेब बटुडे, विठ्ठल तडेकर, बाबासाहेब दखने आणि श्रीहरी निर्मळ उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे यांच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारनं ओबीसींवर नांगर फिरवू नये. वाटप झालेले बोगस दाखले रद्द करण्यात यावेत. त्याचबरोबर सरकारनं केलेला मराठा समाजाचा मागास अहवालही बोगस असून त्याचं स- पुन्हा सर्वेक्षण करावे, अशा मागण्यांसाठी अंतरवाली सराटीत ओबीसी बांधवांनी उपोषण सुरू केलंय.
आज आम्ही ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. ह्या संदर्भात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्यापैकी एक, महाज्योतीला भरीव प्राधान्य देणे. दोन, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला भरीव निधी देणे आणि बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करणे. त्यानंतर वसतिगृहाचा विषय, ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी जे वसतिगृह उघडले त्याची अद्यापपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर अंमलबजावणी झालेली नाही. त्या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण द्यावं. त्यानंतर अठ्ठावन्न लाख चोपन्न लाख नोंदी सापडल्या, अभिनंदन आहे, परंतु त्याचे पुरावे जनतेला, समाजाला जाहीरपणे देण्यात यावेत, जेणेकरून कळल की खरं काय ते. अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे.
नाव सांगा मला.
बाळासाहेब दखणे, अंतरवाली सराटी.